हाय, हॅलो, नमस्कार. मी Shital patil पुन्हा तुमचं सगळ्यांचं माझ्या कुलस्वामिनी व्लॉगमध्ये स्वागत करते आणि पुन्हा तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे एक नवीन पॉईंट. आज आहे मंगळवार आणि आज आहे मंगळवार आणि आज मला भरायचा होता कळस आणि त्यानिमित्त मी आज तुम्हाला कवड्यांची पूजा कशी करायची ते सांगणार आहे आणि घरात पिवळ्या कवड्या कशा पद्धतीने ठेवायच्या त्या आणि त्यातल्या त्यात गोमती चक्र कशा पद्धतीने देवघरात ठेवायचं हे पण मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आजचं सकाळचं रुटीन अगदी 5 वाजता सुरू झालेलं, पण मी आज सकाळचा व्लॉग घेतलेला नाही कारण खूप वेळ होतो आणि व्हिडिओही खूप लाँग होतो. तर मी आज डिरेक्टली शॉर्ट घेतलेला आहे. फुलांपासून वरती गेलेली होती फुलं आणायला आणि आज बरेच छान छान फुलं आलेले होते, तुम्ही बघितलंच असेल. आणि त्यानंतर मी बसलेली आहे पूजेसाठी. आणि बघा, मी सगळं आवरल्यानंतर आधी हातात घेतलेला आहे कळस, पाणी घातलेलं आहे कळसात, हळद कुंकू अक्षदांनी पूजा केलेली आहे, सुपारी नाणं घातलेलं आहे, 3 कमळगट्टे 3 कवड्या अशा प्रकारे मी त्या कळसात घातलेलं आहे. मी याआधीही तुम्हाला माझा फर्स्ट व्लॉग हा कळसाचाच आहे, त्यामध्ये तुम्ही बघू शकतात की मी कळसामध्ये काय काय घालते म्हणून. आणि आता मी आंब्याच्या पानांना अशा पद्धतीने डेकोरेट करून घेते. मंगळवार असल्यामुळे आज मी तुम्हाला हा कळसाचाही छोटासा व्लॉग दाखवलेला आहे. आणि त्यानंतर मी दाखवणार आहे तुम्हाला की कवळ्यांची पूजा कशी करायची आणि कवळ्या कशा पद्धतीने सुगंधित करायच्या अत्तर लावून. अशा पद्धतीने पानं मी डेकोरेट करून घेतलेल्या आहे. आणि आता मी कळसाची पूर्ण तयारी करणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला आज सांगणार आहे येणाऱ्या दीप अमावस्येचे काही नियम, दीप अमावस्येला काय काय करायचे आहे. तर बघा, दीप अमावस्येला आधी तर घरातले सगळे दिवे, जे तुमचे ठेवणीचे दिवे असतील ते पण, जे तुम्ही रेग्युलर वापरत आहे ते पण, सगळे दिवे तुम्हाला साफ करायचे आहेत. आणि दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरातली पोळ्या ठेवायची टोपली, म्हणजे तुम्ही ज्या टिफिनमध्ये चपाती ठेवतात तो टिफिन. त्यानंतर सूप असतं आपलं धान्य साफ करायचं ते सूप. आणि त्यानंतर आपले माप, धान्य मोजण्याचे माप, हे सगळंसुद्धा तुम्हाला दीप अमावस्येला साफ करायचं आहे. त्यानंतर सगळे साफ झाल्यानंतर हळद कुंकू वगैरे अक्षदांनी त्यांची पूजा करायची आहे. आणि त्यानंतर दीप अमावस्येला तुमच्या जर समया वगैरे सगळेच दिवे तुम्हाला साफ करून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर दीप अमावस्येच्या दिवशी दिव्यांना तुम्ही कशा पद्धतीने पूजा करतात तेही मला तुम्ही सांगणार आहात. मी तर तुम्हाला दीप अमावस्येचा व्लॉग टाकणारच आहे, पण काही नियम जे दीप अमावस्येच्या दिवशी आणि दिवे कसे साफ करायचे हे मी तुम्हाला शेअर करणार आहे. दीप अमावस्येच्या दिवशी पहिले तर झालेलं आहे की माप साफ करायचे, सूप साफ करायचं, त्यानंतर घरातले सगळे दिवे साफ करायचे. अशा पद्धतीने ही झालेली आहे दिव्यांची साफसफाई. त्यानंतर आपल्या साळीच्या लाह्या असतात, त्या लाह्यांनी त्या दिव्यांमध्ये टाकायचे असतात बरकत म्हणून. आणि त्यानंतर कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य त्या दिव्यांना करायचा असतो. माझी अशा पद्धतीने दीप अमावस्येच्या दिवशी पूजा होते. दीप अमावस्येचा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. त्यानंतर दीप अमावस्येच्या दिवशी तुम्हाला काही स्नान म्हणजे जर तुम्हाला एखाद्या तीर्थावर जाता येत नसलं तर घरीच तुम्ही गंगेच्या आंघोळीच्या पाणीत गंगेचं थोडंसं पाणी ॲड करून त्याच्याने स्नान करायचा. हे झालं स्नान आणि दान. तर दीप अमावस्या असल्यामुळे काहीही दानधर्म करायचा. अशा प्रकारे दीप अमावस्येला स्नान आणि दानाचं दोघं महत्त्व असतात. बघा, माझा कळस भरून झालेला आहे आणि त्या वाटीमध्ये मी काय काय ठेवलेलं आहे हे मी तुम्हाला आधीच्या व्लॉगमध्ये सांगितलेलं आहे. तुम्ही तो व्लॉग बघू शकतात की मी त्या वाटीमध्ये काय काय ठेवलेलं आहे. जवळजवळ त्याच्यात महालक्ष्मीला लागणाऱ्या सगळ्याच प्रिय असणाऱ्या वस्तू आहेत. हळकुंड आहेत, गोमती चक्र, पिवळ्या कवड्या, त्याच्यानंतर मोती, गुंजा आणि हे चांदीचे फुलं. त्या पद्धतीने मी त्या वाटीमध्ये सगळं जे जे महालक्ष्मीला प्रिय असतं ते ते ठेवलेलं असतं. अशा पद्धतीने मी भरते कळस. मी कळसावर नारळ ठेवत नाही, अशाच पद्धतीने मी कळस भरते. वाटीमध्ये अगदी महालक्ष्मीला चालणाऱ्या सगळ्या प्रिय वस्तू ठेवत असते. आणि त्यासोबत जर तुम्ही जे महालक्ष्मीचा शिक्का बघितला, असा तुमच्याकडे चांदीचा शिक्का असेल तर ते वेगवेगळे शिक्केही तुम्ही त्या कळसाच्या वाटीवर ठेवू शकतात. आणि बघा, मी बेलपत्रसुद्धा त्याला अर्पण करत आहे. महालक्ष्मीला खूप प्रिय असतं बेलपत्र. अशा पद्धतीने हळद कुंकूंनी पूजा करून मी बेलपत्र पण ठेवते. त्यानंतर तुमच्याकडे जे फुलं अवेलेबल असतील ते फुलं तुम्ही ठेवू शकतात. माझ्याकडे जे जे फुलं आहे ते ते मी ठेवते. आणि आज खूप छान गुलाबाचे फुलं आलेले होते, तर मला पूजेला ते मिळाले. त्यानंतर बघा, गोकुळणीचं फूल जे मी तुम्हाला दाखवलेलं आहे आणि हे छोटंसं गुलाब मी कळसाला अर्पण करणार आहे अशा पद्धतीने. आणि त्या वाटीमध्ये जो ठेवलेला आहे तो महालक्ष्मीचा शिक्का आहे. मी कळस मंगळवारी भरते, कुलस्वामिनीचा वार असल्यामुळे. तुळजाभवानीची आमची कुलस्वामिनी आहे म्हणून मी मंगळवारी कळस भरते. जर तुमची कुलस्वामिनी महालक्ष्मी असेल तर तुम्ही शुक्रवारी पण कळस भरू शकतात. मी नारळ ठेवत नाही की नारळ बऱ्याच वेळा कोरडा पडतो किंवा खराब होतो, त्यामुळे मी अशाच पद्धतीने कळस भरते. तुमचा कळस कसा असतो नक्की मला कमेंट करून सांगाल. व्हिडिओ आवडला तर लाईक करत जा, कमेंट करत जा. तुमच्या एका लाईकने, एका कमेंटने मला फार प्रोत्साहन मिळते. आणि बघा, ही आहे कमळगट्ट्याची माळ. तिला मी तूप लावून अशा पद्धतीने दोघं तळ हातांवर एकत्र करून अशी घासून घेतलेली आहे. तर का तर तिला तूप लावल्याने तिची चमकही वाढते आणि ती जास्त वेळ म्हणजे जास्त काळ चांगली असते. नाही तर बऱ्याच वेळा ती त्यात कीड लागते, ती भुसभुशीत होते, म्हणजेच ते कमळगट्टे खराब होतात. मी अशा पद्धतीने तिला कळसावर ठेवायचा प्रयत्न करत होती, पण माळ होती मोठी म्हणून मी नंतर ती माळ काढून घेतली आणि नुसताच कळस मी जागेवर ठेवला. अशा पद्धतीने माझा तयार झालेला आहे मंगळवारचा कळस. तुम्हाला कळस कसा वाटला नक्की लाईक करून मला सांगाल. आणि कळस जागेवर ठेवण्यासाठी जरा उभं राहावं लागलं म्हणून मी असं उभं राहून त्या कळसाला ठेवलेलं आहे. आणि ही कमळगट्ट्याची माळा मी नंतर ह्या महालक्ष्मीच्या मूर्तीला घातली, ती तुम्हाला समोर दिसत असेल. त्यानंतर बघा, मी घेतलेल्या आहे कवड्या, ज्या पिवळ्या कवड्या आहेत माझ्याकडे त्या, आणि त्या बघा कशा पद्धतीने मी साफ करते. माझ्याकडे जी छोटी पितळा तांब्याच्या पॉलिश असलेली बकेट बादली आहे छोटी, मी पूजेसाठीच वापरते तिला. त्यात आधी पाणी घेतलेलं आहे, नंतर कपूर घ्यायचं आहे. ते कपूर घासून मी माझी अशी पूजा करता करता काही ना काही हालचाल चालूच असते, कारण की जागा जरा कमी पडते म्हणून, आणि कॅमेराही असतो साईडला, त्यामुळे जरा असं हालचाल चालूच असते. बघा, मी पाण्यात कपूर घेतलेला आहे, जरा हातावर त्याला चुरून घेतलेला आहे आणि हळद टाकलेलं आहे. ते पाणी आता सुगंधित केलेलं आहे मी कपूर टाकून. आता त्यामध्ये घालायच्या आहेत कवड्या धुण्यासाठी. जर तुमच्या घरामध्ये कवड्या असतील तर तुम्ही पण अशा पद्धतीने त्या साफ करा.
हाताला जरा तूप लागलेलं होतं तर मी ते हातालाच लावून घेतलं. आणि बघा मी आता हातात घेते आहे कवड्या. त्या कवड्या टाकायच्या आहे त्या पाण्यामध्ये, कपूर मिश्रित पाण्यामध्ये हळद आणि कपूर घातलेला आहे मी त्या पाण्यामध्ये. अशा कवड्या टाकायच्या, गोमती चक्र पण टाकायचे त्याच्यात आणि पूर्ण ते साफ करून घ्यायचे. मी अशाच पद्धतीने कवड्यांची आणि गोमती चक्राची साफसफाई करते. तुमच्या घरात नसतील तर तुम्हीही स्थापन करू शकतात. येणाऱ्या श्रावण महिन्यामध्ये श्रीयंत्र स्थापन करण्याचा, कवड्या, गोमती चक्र, तुम्हाला ज्या ज्या पूजेच्या वस्तू घ्यायच्या आहे त्याच्यासाठी फार शुभ शुभ महिना, त्यातल्या त्यात मंगळवार शुक्रवार फार महत्त्वाचा असतो. श्रावण महिन्यातल्या मंगळवारी आणि शुक्रवारी निश्चित ह्या सेवा करत चला. घरातली बरकत दिवसेंदिवस वाढते, आत्मिक समाधान वाढतं. मी तुम्हाला नेहमी सांगते की महालक्ष्मीचा वास असतो म्हणजे काय, तर घरातली सुख, शांती, समृद्धी, एक प्रकारे अंडरस्टँडिंग पती पत्नीची, त्याचप्रमाणे मुलांचं आईवडिलांची बॉन्डिंग खूप चांगल्या प्रकारे बनते. म्हणजे महालक्ष्मीचा वास असणं म्हणजे नुसता पैसाच नाही, तर त्यासोबत आपल्या परिवारामध्ये किती सामंजस्य आहे, किती आपण एकमेकांशी बॉन्डिंग आहे, यातही महालक्ष्मीचा वास असतो. म्हणजेच काय, तर एकत्रित सगळे घरातले मेंबर्स प्रेमाने राहतात, प्रेमाने सगळ्यांशी एकमेकांने अंडरस्टँडिंगने समजून घेतात, तिथंही महालक्ष्मीचा वास असतो. म्हणून अशा सेवा करायच्या असतात. नुसतं पैसे वाढायचे म्हणून किंवा आपल्या घरातला पैशांचा वेग वाढेल म्हणून अशा सेवा नसतात करायच्या, तर आपल्या घरातली सुख शांती याची बरकत नियमित ठेवण्यासाठी सुद्धा अशा सेवा करायच्या असतात. बघा, मी तरी अशा सेवा करत आल्यापासून मला बरंच काही पॉझिटिव्ह वाटतं, घरातली एनर्जी चांगली वाटते आणि घरातल्या मेंबर्सची जी अंडरस्टँडिंग असते ती दिवसेंदिवस वाढतच चालते. एकंदरीत काय तर प्रेम वाढत चालतं. अशा पद्धतीने बघा मी आता सगळ्या कवड्या रचून घेते आहे. बघा मी सगळ्या कवड्या आणि गोमती चक्र त्यावर ठेवलेलं आहे. त्या प्लेटांमध्ये मी थोडे तांदूळ घेतलेले आहे. आता मी जे माझ्याकडे चंदन आहे ते कोरडं चंदन असतं, त्याला ओलं करून मी अशा पद्धतीने लावते आणि मग सगळं लावून घेतल्यानंतर त्याच्यावर पुन्हा हळद, नंतर मग गंध आणि मी जेव्हा अत्तर लावलं हाताला, तर मी अत्तर अशा पद्धतीने लावते, हाताला लावते, त्यावर नंतर कवड्या घासून घेते, म्हणजे ते पूर्ण त्या कवड्यांना गोमती चक्राला लागतं, तुम्ही बघितलं असेल. त्यानंतर तांदूळावर अशा कवड्या ठेवायच्या, गोमती चक्र ठेवायचे, नंतर त्यावर हळद लावायची आणि कुंकू लावायचं. अशा पद्धतीने मी त्या दोघं प्लेट्स डेकोरेट करून ठेवते. त्यानंतर त्याला धूपबत्ती द्यायची, महालक्ष्मीला प्रार्थना करायची की आपल्या घरात सदा सर्वदा अखंड वास असो. तर आजची होती ही महत्त्वाची सेवा. आता श्रावण महिन्यामध्ये निश्चितच तुम्ही मंगळवारी, शुक्रवारी ह्या सेवा करू शकतात. आधीच तुम्ही पिवळ्या कवड्या, गोमती चक्र आणू शकतात आणि अशा पद्धतीने सेवा करू शकतात. श्रावण महिन्यात ह्या सेवा आणखी उत्तम फलदायी असतात. ज्यांच्याकडे श्रीयंत्र नसेल त्यांनीही शुक्रवारी म्हणजे श्रावण महिन्याच्या शुक्रवारी निश्चित श्रीयंत्र स्थापन करावे, त्याची पूजा करावी. श्रीयंत्राची पूजाविधीही मी तुम्हाला नंतर येणाऱ्या व्लॉगमध्ये दाखवणार आहे. बघा, अशा पद्धतीने धूप वगैरे देऊन मी पूजा केलेली आहे आणि कवड्या आणि गोमती चक्र आता जागेवर ठेवलेलं आहे. अशा पद्धतीने झालेली होती माझी पूजा. त्यानंतर मी घेतलेली आहे कपूर आरती, म्हणजे माझ्याकडे जी कपूर आरती आहे त्याच्यामध्ये कपूर टाकून घेतलेला आहे आणि मी कपूरनेच आरती करते. जास्त करून मंगळवारी, शुक्रवारी कपुरानेच आरती करते. आणि तुपाचा दिवा, तेलाचा दिवा, देवघरात 2 दिवे आपली पूजा होते तोपर्यंत चालू ठेवावी. माझा जास्तीत जास्त प्रयत्न असतो की तुम्हाला देवाच्या विषयी छोट्या छोट्या ज्या सेवा असतात त्या कळाव्यात, म्हणून तुम्हाला असे व्लॉग मी टाकत असते. कुणाकुणाला व्लॉग आवडतात त्यांनी कृपया लाईक करत चला. तुमच्या एका लाईकने मला जरा पॉझिटिव्हिटी वाढते की पुढचा येणारा व्लॉग आणखी चांगला टाकू. बघा, त्यानंतर झालेली आहे माझी आरती. असा होता बघा कळस तयार झालेला. कसा वाटला तुम्हाला कळस नक्कीच मला सांगाल. ही आहे आमची कुलस्वामिनी तुळजाभवानी. आज बदलवले होते बाळकृष्णाचे कपडे. बघा, असा होता पूर्ण पूजेचा व्ह्यू. अशी झालेली होती माझी आजची पूजा. तुमची मंगळवारची पूजा कशी असते निश्चित मला सांगाल कमेंट करून. आणि ही बघा महालक्ष्मीला घातलेली आहे कमळगट्ट्याची माळ. आणि येणाऱ्या दीप अमावस्येच्या सेवा निश्चित करा. मी जे जे सांगितलेलं आहे त्यातलं तुम्हाला जे जे शक्य आहे ते तुम्ही करूच शकतात. तुमच्या घरात जे दिवे असतील 4, 5, 10 जे असतील ते साफ करा, पूजा करा, साडीच्या लाह्या त्यात घाला बरकत म्हणून. आणि आपल्या कणकेच्या आरतीचा म्हणजे कणकेच्या दिव्यांचा नैवेद्य द्या.
दीप अमावस्येचा व्लॉग मी तुम्हाला नक्कीच शेअर करेल की मी माझ्या घरातल्या दिव्यांची पूजा कशी करते. बघा, अशा पद्धतीने ठेवलेल्या आहे कवड्या, गोमती चक्र आणि जे फळ अवेलेबल असेल त्याचा नैवेद्य द्या. खडी साखर गूळ पण चालतो. असा होता पूर्ण पूजेचा व्ह्यू. आजच्या छोटासा असा व्लॉग मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. त्यासोबत घरातलेही बरेच कामं झाले. आज आलेलं होतं पाणी, झाडांना घालायचं होतं पाणी, म्हणून मी आज खालच्या झाडांना पाणी घालताना असा व्लॉग केलेला आहे. हे बघा, मी तुम्हाला नेहमीच सांगत असते, झाडे लावा, झाडे जगवा, झाडांवर जीव टाका, प्रसन्न वाटतं. तुमच्याकडे किती प्लांट्स आहेत, तुम्ही किती प्लांट्सची सेवा करता, नक्की मला कमेंटमध्ये सांगा. झाडांना पाणी देणं, झाडं जगवणे एक प्रकारे सेवाच आहे. हे सुद्धा माझ्या फॅमिलीचा एक भाग आहे. जेवढे मी झाडं लावलेले आहे तेवढेच त्यांची सेवाही करावी लागते. मी तर सेवाच म्हणेल का, तर जेवढे आपण झाडांना जीव लावून वाढवलं तेवढेच ते हिरवेगार, प्रसन्न, अगदी छान दिसतात. आणि माझ्याकडे भरपूर मनी प्लांट्स हे मीच प्रिपेअर केलेले आहे. बघा, अशा पद्धतीनं आता हा खालच्या आमच्या जो मी तुम्हाला रोज सकाळी व्ह्यू दाखवते हा त्या गेटचा व्ह्यू आहे. आणि अशा प्रकारे मी झाडांना पाणी घालत होती. असा होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसं वाटला नक्की मला सांगा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. झाडं जगवत राहा. आणि आजचा कवड्यांचा प्रभावी उपाय नक्की करा. घरात कवड्यांची स्थापना करा, गोमती चक्राची स्थापना करा. कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग?